उपवासाला साबुदाण्याची खिचडी तर आपण खूपदा खाल्ली असेल, पण आज वेगळ्या पद्धतीने आपण उपवासाच्या भगर भाताची हिरव्या वाटणातला मसाले भात बघणार आहोत. इतका चविष्ट लागणारा मसाले भात आहे की उपास नसला तरीही तुम्ही कधीही नाश्त्याला किंवा कधीही खाऊ शकता. इतका चवीला अप्रतिम लागणारा हा हिरव्या वाटणातला मसाला भात आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं.
आज आपण उपासाचा मसाले भात करून घेणार आहोत. त्यासाठी ते लागणारे साहित्य घेतले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे मी आणि 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत. 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. 4 मी इथे हिरवी इलायची घेतली आहे. 1 मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे. 1 वाटी भगर घेतला आहे आणि अर्धी वाटी इथे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. कढई इथे मी तापवण्यासाठी ठेवली आहे. सर्वात पहिल्यांदा आपण भगर आधी भाजून घेणार आहोत. भगर भाजून घेतल्यानंतर आपला जो भगरीचा आपण मसाले भात करणार आहोत तो सुटसुटीत होतो अगदी. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी भगर छान भाजून घ्यायचा आहे. अगदी रंग बदलूपर्यंत, थोडासा ब्राऊन रंगाला येऊपर्यंत आपण भगर भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनटं झाली आहेत, भगरचा रंग हलकासा ब्राऊन आला आहे. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर भगर आपण एका भांड्यात काढून घेतला आहे. याच कढईमध्ये आपण 1 ते 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तूपही घालू शकता. इथे मी 1 दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे आणि सोबतच 1 चमचे जिरे घालून घेतले आहेत. आणखीन 1 चमचा जिरे मी बाजूला काढून ठेवले आहेत. इथे मी 2 इलायची फोडणीमध्ये घालून घेणार आहेत. इलायचीचे आपण आधी तोंड सोडून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इलायची फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर शेंगदाणे घालून घेतल्यानंतर बटाटे आपण बारीक असे चिरून घेतले आहेत उभ्या कापाचे, तेही आपण घालून घेणार आहोत आणि तेलावर छान परतवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाकण लावून बटाटा मऊ होण्यासाठी ठेवून देणार आहोत. बटाटा आपला मऊ होते तोपर्यंत आपण इथे आलं आणि हिरवी इलायची, दालचिनी, जिरे घालून मिरच्याचे तुकडे करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता आपली बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे मिश्रण वाटून घेतलं होतं. 5 मिनटं झाली आहेत. तर इथे बघू शकता आपले बटाटे छान ब्राऊन रंगाला येऊपर्यंत खरपूस भाजूनही झाले आहेत आणि अगदी मऊसूद असे शिजलेही आहेत. इथे बघू शकता तुम्ही. तर आपण यामध्ये मिक्सरला तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. वाटण आपण छान परतवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी वाटण परतवून घेतल्यानंतर आपण भगर धुवून घेतलं आहे स्वच्छ पाण्याने आणि हे भगर आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान असं मिक्स करून घेत आहोत. हिरवं वाटणाचा वास अगदी खमंग असा येत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण आपण तयार केलं होतं त्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि इथे आपण 2 वाटी पाण्याचा उपयोग करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये आणखीन 1 वाटी पाणी घालून घेणार आहोत. 2 वाटी पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 वाटीसाठी ते पुरेपूर 2 वाटी पाण्याचा वापर केला आहे आणि गॅस थोडासा मोठा ठेवून सुरुवातीला 5 मिनिटं उकळूपर्यंत झाकण लावून आपण वरईचं तांदूळ छान मऊसूत असं शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता गॅस मी 5 मिनिटांनंतर लो मीडियम हीटवर ठेवलं होतं आणि बघा इथे आपला भगरीचा भात अगदी मऊसूत असा शिजून झाला, रेडी झाला आहे. त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. परत एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊसूत असा भात तयार झाला आहे. तर इथे आपला उपवासाचा झटपट मसाले भात रेडी झाला आहे हिरव्या वाटणाचा. तर इथे बघू शकता आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. अगदी मऊसूद आणि खूप चवीला सुंदर असा झटपट होणारा मसाले भात आहे हा. हा चमचमीत असा मसाले भात तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा तुम्हाला भगर भात खायची कधी इच्छा झाली असेल तर तुम्ही असेही खाऊ शकता. चवीला खूप खूप सुंदर असा अप्रतिम असा लागणारा हा हिरव्या वाटणातला मसाला भात आहे. भगरीचा मसाला भात कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.